देवी लक्ष्मीच्या कृपेने या राशींचे डिसेंबर पर्यंत चांगले दिवस सुरू होणार, आर्थिक लाभ होणार. ज्योतिषशास्त्रात राशी बदल आणि ग्रहांच्या संयोगाचा विशेष प्रभाव पडतो. ग्रहांच्या बदलामुळे अनेक शुभ आणि अशुभ योग तयार होतात, ज्याचा सर्व लोकांवर प्रभाव पडतो. आज चंद्रग्रहणाच्या दिवशी गुरु चंद्र गजकेसरी राजयोग तयार करतील. काही राशींना या राजयोगाचा विशेष लाभ होणार आहे. जाणून घ्या या भाग्यशाली राशींबद्दल. कोणत्या राशीत बनतोय राजयोग? ज्योतिषशास्त्रानुसार गुरु ग्रह सध्या मेष राशीत भ्रमण करत असून अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी चंद्र मेष राशीत प्रवेश करेल. मेष राशीत या दोन ग्रहांच्या संयोगामुळे गजकेसरी राजयोग तयार होत आहे. हा राजयोग अत्यंत शुभ मानला जातो. या गजकेसरी राजयोगाने या राशींसाठी चांगले दिवस सुरू होणार आहेत. एक. मेष. मेष राशीच्या लोकांसाठी गजकेसरी राजयोग खूप भाग्यवान असणार आहे. तुमच्या राशीच्या चढत्या घरात योग तयार होणार आहेत. यावेळी तुम्हाला ऑफिस आणि व्यवसायात फायदा होईल. मुलांकडून चांगली बातमी मिळेल, यश मिळेल. मेष राशीच्या लोकांना त्यांच्या योजनांमध्ये यश मिळेल. तुमच्या नवीन गुंतवणुकीतूनही लाभ मिळण्याची शक्यता आहे. या राजयोगाने तुमचा आत्मविश्वास वाढेल. तुमचे वैवाहिक जीवन देखील चांगले होईल आणि आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. दोन. मिथुन. गजकेसरी राजयोग मिथुन राशीच्या लोकांसाठीही खूप शुभ ठरणार आहे. हा योग तयार झाल्याने या राशीच्या लोकांच्या उत्पन्नात वाढ होऊ शकते. या योगाच्या प्रभावाने तुमचे उत्पन्न वाढेल. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. मिथुन राशीच्या लोकांसाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. व्यावसायिकांना चांगला नफा मिळेल. तुमचे आरोग्य चांगले राहील. या राशीच्या लोकांना आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. तुम्हाला नवीन नोकरी मिळण्याची शक्यता आहे. अनपेक्षित आर्थिक लाभ होऊ शकतो. प्रगतीची संधी मिळेल. तीन. कर्क. गजकेसरी राजयोगाची निर्मिती कर्क राशीच्या लोकांसाठी अनुकूल ठरू शकते. या राजयोगाच्या शुभ प्रभावामुळे तुम्हाला परदेश दौऱ्यावर जाण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांसाठी हा काळ खूप महत्त्वाचा असेल. शुभ परिणाम प्राप्त होतील. मेहनतीचे पूर्ण फळ मिळेल. कर्क राशीच्या लोकांना या काळात त्यांच्या मेहनतीचे पूर्ण फळ मिळेल. सरकारी नोकरी मिळण्याचीही शक्यता आहे. या शुभ ग्रहण काळात तुमची प्रलंबित कामे पूर्ण होतील. गजकेसरी राजयोग तुमच्यासाठी शुभ सिद्ध होऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.